मुलीला भेटायला गेल्यावर एक व्यक्ती भेटला, काही लागलं तर सांगा असं तो व्यक्ती म्हणाला, असं मृत डॉक्टरच्या वडिलांनी दावा केलेला आहे. आरोपींना फाशीची शिक्षा द्या असं वडिलांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या वडिलांनी केली आहे. दुर्योधन दुःशासन झाले पण इथं एकही इथं कृष्ण होऊन पावला नाही असा संताप आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या वडिलांनी व्यक्त केलाय.
एक माझ्या इनावळकीचा माणूस होता, कोण दष्टपुष्ट होता, कोण होता आणि काही मला माहिती नाही. सर तुम्ही मॅडमचे वडील का? म्हणलं हो. आणि मग काही लागलं तर मला ला- मला सांगा. आता माझ्या मनात काही नाही. तितक्यात आमच्या मुलीनं बघितलं आणि माझ्या हाताला धरलं म्हणून घेतलं. म्हणले जाऊ दे, त्यांचं काय काय आपल्याला काय गरज आहे यांची, असं म्हणले आणि बाहेर आलो, म्हणजे बाजूला आलो आम्ही दोघं. त्याच्यानंतर मग ते म्हणला बरं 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 असं म्हणला. मग ती म्हणली, ते लांब गेल्याच्या नंतर म्हणली कुणाला बी असं बोलत जाऊ नका, ही लोक म्हणले काहीतरी असं आमच्या माझ्यावर दबाव आणाय बघतात म्हणले, त्याच्यामुळे बोलत जाऊ नका. मी कशाला बोललो, पुन्हा नाही बोललो. फाशीची शिक्षा होणं होणंच आहे. आणि हे माझी मुख्यमंत्र्याकडे मागणी, मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या मुलीवर जो अन्याय झालाय, तर माझ्या मुलीवर अन्याय होतोय ह्यो सगळ्या लोकांनी निसता बघ्याची बघून काय घेतलं बघितलं निसतं. आणि नित तिथं दुर्योधन दुशासनच झाले, पण माझ्या मुलीला एकही कृष्ण होऊन पावला नाही.
Zee चोवीस तास.